ganitmararhi. लेखन आणि सादरीकरण मंजिरी कारेकर. अमृताची सामानाची बांधाबांध चालू होती. मन कसं आनंदाने मोहरून निघालं होतं. इतक्या वर्षांनी कुटुंबाबरोबर बाहेर ती पिकनिकला जाणार होती, तेही चक्क अलिबागला. दोन दिवसांसाठी का होईना नेहमीच्या कामाच्या रगाड्यातून थोडा तरी विरंगुळा होईल आणि आर्यला पण मजा येईल या विचाराने ती आनंदली होती. पण विशाल सर जसे घरी आले त्याच क्षणी त्यांच्या आनंदावर विरजण पडलं. सरांचा चेहरा पडला होता. अगं जरा पाऊण ग्लास पाणी देतेस का? नेहमीच्या स्टाईलमध्ये सर म्हणाले. आणि पाण्याबरोबर निम्मा कप चहासुद्धा आण. लगबगीने अमृताने गॅसवर चहा ठेवला. एक इंच आल्याचा तुकडा पण त्यात किसून घाल हं. या नेहमीच्या गणितीय परिमाण असलेल्या सूचना तिला माहीत का नव्हत्या? पाऊण, निम्मा, पाव, इंच याच शब्दांचा तिला आता वीट आला होता. विशाल भट सर म्हणजे गणिताचे शिक्षक होते. त्यांच्या लहानपणापासूनच त्यांना फक्त एकच विषय आवडायचा, तो म्हणजे गणित. गणितात त्यांना पैकीच्या पैकी मार्क असायचे. गणिताची प्रमेय हा हा म्हणता ते सोडवत असत. खरं तर त्यांचं कौतुकच होतं. बाकी सगळ्यांना जो विषय महाकाय राक्षसासारखा वाटत असे तो त्यांनी त्यांच्या बुद्धीने जणू वश करून घेतला होता. गणितावर त्यांचं प्रचंड प्रेम होतं. खरं तर त्यांना गणितावर प्रेम करणाऱ्या मुलीशीच लग्न करायचं होतं, पण त्यांच्या नशिबाने तसं काही झालं नव्हतं. आता तसं झालं नाही ना, मग तिला आपल्या गणिती साच्यात फिट करून टाकायचं असा त्यांचा अट्टहास असायचा. शाळेतसुद्धा सगळ्यांनी गणित विषयालाच अधिक महत्त्व दिलं पाहिजे हाच त्यांचा खाक्या होता. जीवनात गणित या विषयाला अत्यंत महत्त्व आहे, पण हा विषय सगळ्यांना जमत नाही. अक्षरशः बुद्धीचा कीस लागतो. या विषयात जो पारंगत तोच खरा बुद्धिमान, त्याचा बुद्ध्यांक अतिशय उत्तम अशी त्यांची धारणा होती. शाळेतसुद्धा त्यांच्या या स्वभावाचं लोकांना जेवढं कुतूहल होतं तेवढाच त्यांच्या या दुराग्रही स्वभावाचा रागही यायचा. कारण गणितावर अतिरेकी प्रेम याहीपेक्षा स्वभाव अतिशय कंजूस असं एक वेगळंच आणि भलतंच कॉम्बिनेशन ते होते. त्यामुळे त्यांचं जेव्हा लग्न ठरलं तेव्हा अभिनंदनाबरोबर आता त्यांच्या होणाऱ्या बायकोचं कसं होणार या विचाराने इतर शिक्षकांनी हळहळसुद्धा व्यक्त केली होती. विशाल भट चतुर्भुज झाले तेव्हा शाळेतला अख्खा स्टाफ त्यांच्या लग्नाला आला होता. आपल्या सहकाऱ्याच्या लग्नाला जायचं असतं म्हणून नाही, तर विशाल भटसारख्या प्रमेयाला कोणत्या मुलीने पसंत केलं हे पाहायला. पण लग्नातच कळलं की विशाल भट यांच्या आईने सून पसंत केली आहे. लग्नाआधी उभयतांच्या फार भेटीघेटी भेटीगाठी झाल्या नव्हत्या. त्यामुळे विशाल भट कसे आहेत हे त्यांच्या पत्नीला अमृताला अजून तरी समजलं नव्हतं.
विशाल भटांनी शाळेतल्या सगळ्यांना मिळून एकच पत्रिका दिली होती आणि वर ठणकावून सुद्धा सांगितलं होतं, पत्रिका एक देतोय पण पाकिटं मात्र अनेक आली पाहिजेत. अनेक म्हणजे प्रत्येकी एकच, पण आहेरात वस्तू नको. जे स्वर्गसुख आकड्यात आहे ते जगातल्या कोणत्याही वस्तूत नाही. ज्याने त्याने आपापल्या ऐपतीनुसार पाकीट भरलं. शुभेच्छा देण्यासाठी सगळे शिक्षक आणि स्टाफ स्टेजवर आले. काय विशाल सर, नाही नाही म्हणता म्हणता सगळ्यांच्या आधीच लग्न करून घेतलं. कोपरे सरांनी कोपरखळी मारली. सर, नुसतं लग्न म्हणण्यापेक्षा दोनाचे चार हात झाले असं म्हणा हो. नुसत्या शब्दात किंवा भाषेत मजा नाहीच खरी, मजा आहे ती अंकात आणि आकड्यात. तर अशा पद्धतीचं आकड्यांचं भलतंच वेड विशाल सरांना होतं. स्टाफपैकी कोणीतरी त्यांना म्हणायचं सुद्धा, सर तुमचं नाव विशाल असण्यापेक्षा पायथागोरस असायला हवं होतं. पण आपला मुद्दा अजिबात खाली पडू न देता विशाल सर पटकन म्हणाले, अरे माझ्या आईबाबांना कुठे माहीत होतं की मी गणिततज्ज्ञ होणार आहे ते. आणि विशाल नावही गणितात आहेच की. काटकोन लघुकोन तसा विशाल कोन माझ्या नावाचा कुठे ना कुठेतरी गणिताशी संबंध आलाच की. आकड्यांवर, अंकांवर, प्रमेयांवर गणिताचं शिक्षक म्हणून प्रेम असणं स्वाभाविक आहे, पण इतका अतिरेक वाईटच. अमृताने चहाचा कप समोर ठेवल्यावर त्या कपाकडे पाहताना डोक्यावरच्या चार आठ्या अधिकच वाढल्या. मला वाटतं अमृता, यात दहा एम एल दूध तरी जास्त पडलंय बघ. चहा कसा पांढरा फटक झालाय. बरं बरं, आता असू दे. चहाचा एक घोट घेत ते म्हणाले, अहो सगळं पॅकिंग झालंय बरं का. तुम्ही त्या हॉटेलचं बुकिंग केलं की नाही? नाहीतर आयत्या वेळी गोंधळ व्हायचा. अमृता म्हणाली. अगं तेच सांगायचं होतं. यावेळेस तरी आपल्याला जाणं शक्य होणार नाही. अलिबागची ट्रिप आपल्याला कॅन्सल करावी लागेल. मी सगळं बजेट काढलं, पण आपली ट्रिप बजेटच्या बाहेर जातेय. आवाजात फार चढ उतार न करता निर्विकारपणे विशाल सरांनी बोलून टाकलं. हे काय बाबा, तुम्ही नेहमीच असं करता. कुठेही आम्हाला बाहेर फिरायला नेत नाहीत. आमच्यासाठी कोणत्या भेटवस्तू आणत नाहीत. सतत हे बजेटच्या बाहेर आहे, याची किंमत जास्त आहे असं म्हणत राहता. पाय आपटत आर्य आतल्या खोलीत जाऊन बसला. आता अमृतासुद्धा वैतागली होती. अहो एवढ्या वर्षांनी पहिल्यांदा कुठेतरी आपण बाहेर जाणार होतो की नाही, तेही तुम्हाला पाहवलं नाही. सरळ सरळ कॅन्सल करून टाकलं. आणि कसलं बजेट तुमचं? हजार दोन हजार रुपये जास्त गेले असते, पण बिचाऱ्या आर्यचं तरी मन ठेवता आलं असतं ना. काय करायचं असलं बजेट? तुमचं बजेट गेलं चुलीत. अमृता रागारागाने बोलत होती. हे बघ अमृता, तुझा राग आता किलो किलोने वाढतो आहे. त्याला आवर घाल बरं. उगीचच वेडंवाकडं हसत विशाल सर म्हणाले. तशी अमृता आणखीन भडकली. खबरदार, पुन्हा आता हे गणिताचे शब्द वापरलेत तर. हे अंक, आकडे, परिमाण ऐकून आता वीट आलाय मला. असं वाटतं डोकं फुटेल माझं. मला तर असं वाटतंय कोणत्या माणसाशी नाही, गणिताशी लग्न केलंय मी.
ती म्हणाली. हे बघ, तू मला काही बोललीस तर हरकत नाही, पण गणिताला काही बोलायचं नाही. लग्नाच्या पहिल्याच दिवशी मी तुला सांगितलं होतं, गणित हे माझं पहिलं प्रेम आहे आणि मरेपर्यंत तेच पहिलं राहणार आहे. विशाल सर म्हणाले. हो का? मग तुम्ही राहा तुमच्या पहिल्या प्रेमाबरोबर आणि त्या प्रेमालाच सांगा रोजची भाजी भाकरी करून द्यायला. मी आर्यला घेऊन चालले माहेरी. तुम्ही आता मनवायला आलात तरी देखील येणार नाही मी. त्याच्या शाळेचं तिथेच काय ते बघेन. तुम्हाला तुमचं पहिलं प्रेम लखलाभ असो. तावातावाने अमृता म्हणाली. जा जा, मला मिलीमीटरने फरक पडत नाही. आठ दिवसाच्या वर तुझ्या माहेरी तुला कोणी ठेवून सुद्धा घेणार नाही. आठाचे पंधरा दिवस केलेस तर हाताला धरून इथे आणून सोडतील. लक्षात ठेव, राग गुणिले अहंकार बरोबर सत्यानाशच असतो. आता मात्र अमृता खरंच वैतागली. भांडणात सुद्धा तेच तेच गणिताचे शब्द. या माणसाचं करावं तरी काय असं तिला झालं. ती आत जाणार तेवढ्यात दरवाजावरची बेल वाजली. आता यावेळेस कोण आलं असं म्हणत विशाल सरांनी दरवाजा उघडला. दरवाजात बोकील सर होते. अरे बोक्या, ये ये. विशाल सरांनी त्यांना आत बोलावलं. अमृता, ऐकलंस का? बोकील आलाय. खरं तर नवरा बायकोचं भांडण होतं ना तेव्हा असं तिऱ्हाईत कोणी आलं तर फार फार पंचाईत होते. नाईलाजाने विनाकारण थोड्या वेळासाठी दोघांना तह करावा लागतो. अमृता पाण्याचा ग्लास घेऊन बाहेर आली. त्यांच्यासमोर धरला. नेहमी हसतमुख असणाऱ्या अमृता वहिनी आज अशा रडलेल्या चिडलेल्या का वाटतायत असा स्वाभाविक प्रश्न बोकिलांना पडला. काय वहिनी, कशा आहात? बोकिलांनी विचारलं. आहे ठीक भाऊजी. जबरदस्तीने दोन चार शब्द कशी बशी ती बोलली. आणि आपले आर्यभट्ट कुठे आहेत? बोकिलांनी विचारलं. मग अमृताने आर्यला हाक मारली. आतूनच आर्य म्हणाला, मला तुमच्या कुणाशीच काही बोलायचं नाही. बाबांशी तर अजिबात नाही. सगळा छान प्लॅन त्यांनी कॅन्सल केला. जे गुपित लपवण्याचा नवरा बायको आटोकाट प्रयत्न करत होते तेच त्या लहान जीवाने पटकन फोडून टाकलं होतं. मग बोकील काकांनी बाहेरूनच आर्यला हाक मारली. अरे आर्य, इथे तर ये. आधी तुला आवडतं ते चॉकलेट घे, मग बस की रडत. तू येतोस की मी येऊ आत तुला गुदगुल्या करायला? काका असं म्हणताच आर्य पटकन बाहेर आला. बोकील काकांशी त्याची विशेष गट्टी होती. त्याच्या हातात चॉकलेट देऊन बोकील काकांनी त्याला मांडीवर बसवलं. काय झालं, एवढा राग का आला? बोकील काकांनी विचारलं. अहो काका, बाबांनी की नाही आम्हाला प्रॉमिस केलं होतं की ते आम्हाला पिकनिकला घेऊन जाणार आहेत, पण त्यांनी सगळा प्लॅन कॅन्सल करून टाकला. मला आणि आईला किती वाईट वाटलं म्हणून सांगू. चॉकलेट फोडता फोडता आर्य म्हणाला. अरे बापरे, असं झालं होय. बरं बरं, आता तू मस्तपैकी चॉकलेट खाऊन घे आणि तुझ्यासाठी मी हा एक बॉल आणलाय, तेवढा खेळत बस. असं म्हणत बोकील काकांनी बॅगेतला नवा कोरा बॉल त्याच्या हातात दिला.
आर्यला खूप आनंद झाला. बॉल उडवत तो मित्रांबरोबर खेळायला खाली गेला. बिचाऱ्याचं त्याचं दुःख तरी मागे पडलं होतं, पण वहिनींचं काय? आपलं दुःख त्या कशा मागे टाकणार होत्या? नेमकं झालं तरी काय, मला कळेल का? बोकिलांनी विचारलं. बोकील आणि विशाल शाळेत शाळेतले चांगले मित्र आणि सहकारी होते. बोकिलांना विशालचा स्वभाव माहीत होता. कितीदा तरी ते त्याला समजावून सांगत असत, अरे विशाल, हे गणितावरचं अतिरेकी प्रेम आणि तुझा हा कंजूसपणा एक दिवस तुला गोत्यात आणणार आहे. पण मित्राचा हा सल्ला विशाल सरांनी कधी ऐकलाच नाही. बोकील प्रश्न विचारत होते तरी अमृता आणि विशाल दोघेही शांतच होते. तुम्ही सांगणार नसाल तर हा मी येतो आणि पुन्हा कधीही मी इथे येणार नाही, असं म्हणत बोकील उठायला लागले. त्यांच्या खांद्यावर हात टाकत मग विशाल सर म्हणाले, अरे विशेष काही झालेलं नाही मित्रा. राईचा पर्वत करायची म्हणजेच बिंदूवरून वर्तुळ काढायची या बायकांना सवयच झालेली असते. सहज मागे मी यांना म्हटलं होतं की तुम्हाला घेऊन अलिबागला पिकनिकला जाईन. त्याप्रमाणे मी चौकशी केली. मी जेवढं बजेट काढलं होतं त्या बजेटमध्ये आमची पिकनिक बसत नाही, म्हणून मी आमची पिकनिक कॅन्सल केली. तर या दोघांना राग आला. बरं, राग तरी किती? सरळ व्याजाने नाही, चक्रवाढ व्याजाने रा वाढणारा राग. आता यांच्या रागासाठी मी माझे आकडे वाकडे करू शकत नाही ना. डोळ्यावरचा चष्मा नीट करत विशाल सर म्हणाले, हे असं आहे भाऊजी यांचं. लग्न झाल्यापासून कधी कुठे म्हणून आम्हाला फिरायला नेलेलं नाही. अहो, साध्या हॉटेलमध्ये सुद्धा आम्ही कधी गेलो नाही. मागे एकदा गावावरून आलो होतो तेव्हा एका उडप्याच्या हॉटेलमध्ये नेलं होतं. पण मेन्यू कार्ड समोर आलं तेव्हा आधी स्वतःच उजवी बाजू बघून घेतली. खूप वेळ विचार केला आणि मग दोन प्लेट इड इडल्या मागवल्या. आतासुद्धा किती हौसेने आम्ही तयारी केली होती, पण यांचं बजेट आडवं आलंच. अहो, बजेट बजेट म्हणजे तरी काय? ते आकडेच ना. आपल्या आनंदापेक्षा ते आकडे महत्त्वाचे असतात का? कधीतरी ते आकडे वाकडे झालेच तर काय बिघडणार आहे? रागारागाने अमृता वहिनी बोलत होत्या. काय बिघडणार आहे? हेच आकडे रात्री माझ्या डोळ्यासमोर नाचतात. आजकाल महागाई किती वाढली आहे, खर्चाची तुम्हाला कल्पना नाही. हीच आकडेमोड बिघडली ना तर सगळं कोलमडून जाईल, समजलं? विशाल सर म्हणाले. अरे विशाल, कधीतरी आनंदापुढे बजेट बाजूला ठेवायचं असतं. प्रत्येक वेळेस ते गणित, त्यातले अंक याने तुझं जीवन नीरस झालंय बघ.
सतत तू त्या अंकांचाच विचार करत असतोस, म्हणून तुला त्या बजेटची भीती वाटत राहते. अरे हजार दीड हजार इकडे तिकडे खर्च झाले तर फार काही बिघडत नाही मित्रा. आपल्या बायका मुलांपेक्षा, संसारापेक्षा तुझं ते गणित आणि आकडे महत्त्वाचे नाहीत रे. बोकील सर असं म्हणताच विशाल सर भडकले. हे बघ, माझ्या गणिताला काही बोलू नकोस. गणित म्हणजे माझ्यासाठी सरस्वतीसुद्धा आहे आणि लक्ष्मीसुद्धा. अरे पण तुझ्या या विद्या आणि लक्ष्मीसाठी तुझी गृहलक्ष्मी रागावली आहे त्याचं काय? बोकिलांनी विचारलं. रागवू दे. जिला माझ्या आयुष्याचा अर्थ जिला माझ्या आयुष्याचा अर्थ आणि पर्पज कळत नाही तिला माझी पत्नी म्हणवून घ्यायचा काही अधिकार नाही. रागारागाने विशाल सर म्हणाले. मग तर अमृता पण चिडली. हो ना, तेच तर म्हणतेय मी. लग्न या माणसाशी केलेलं नाहीच मी, गणिताशी केलेलं आहे. अहो भाऊजी, किती हा अतिरेक. अगदी नावापासून जगण्यापर्यंत हे गणित नावाचं विष आमच्या आयुष्यात भिनलंय. कोणत्या ना कोणत्या कारणावरून हे मध्ये येतच. आता पहा, विशाल कोणावरून स्वतःचं नाव, त्याचा अभिमान. लग्नात माहितीये का, माझं नावसुद्धा वर्तुळाचा परीघ असतं ना, त्याच्यावरून परिघा नाहीतर मग जीवा असं ठेवायला निघाले होते. पण मी काही बदलू दिलं नाही. अमृताच्या पैजा जिंके या वाक्यावरून माझ्या आईने माझं नाव अमृता ठेवलं होतं. मी बरं बदलू देईन? त्याचाच बदला म्हणून की काय यांनी आमच्या मुलाचं नाव आर्य असं ठेवलं. आडनाव तर भट आहेच, मग कसं त्याचं नाव झालं बघा, आर्यभट. त्या आर्यभट्टाने जगाला शून्य दिला, तो बरोबर आमच्याच पदरात येऊन पडला असावा. नशीब मुलगी झाली नाही, नाहीतर तिचंही नाव त्रिज्या किंवा व्यासा असं काहीतरी ठेवलं असतं. अहो भाऊजी, अतिरेक अतिरेक म्हणजे तरी किती? जेवताना पण एक चतुर्थांश पोळी दे किंवा एक तृतीयांश भाकरी दे असं काहीतरी म्हणतील. दूध फार नको हं, शंभर मिलीलिटरच ओत. अहो मी पडले रसिक. माझं एम ए मराठीत झालंय. मला माझं आयुष्य, संसार कवितेतल्या बागेसारखा फुलवायचा होता. पण पदरात काय पडलं? शून्य, शून्य, शून्य आणि फक्त शून्य. काय तर म्हणे, गणितात मी हुशारच होतो, मला गँगस्टर व्हायचं होतं, पण यथातथा कारणांमुळे जमलं नाही. रागारागाने अमृता वहिनी बोलत होत्या. बघितलंस ना बोकील, हिच्या डोक्यात कसं फक्त शून्य पूर्णांक शून्य एवढंच ज्ञान आहे. म्हणे मला गँगस्टर व्हायचं होतं. हिला गँगस्टर आणि रँगलरमधला फरकसुद्धा कळत नाही. रँगलर म्हणजे गणितातली मोठी पदवी असते. रागारागाने विशाल सर म्हणाले. मोठी पदवी? मग बरं झालं ती घेतली नाहीत. ती घेतली असतीत ना तर जेवतानासुद्धा काट्या चमच्याच्या ऐवजी पूर्णांक अपूर्णांकाचे काटे चमचे वापरले असते. खरं सांगते भाऊजी, आम्ही कसं जगतोय आम्हाला माहिती आहे. बीजगणिताच्या भाताबरोबर भूमितीचं वरण असं आमचं आयुष्य नीरस झालंय.
असं वाटलेलं लग्न झाल्यानंतर प्रेमाचा गुणाकार होईल आणि दुःखांचा भागाकार. पण कसलं काय, आमचं आयुष्य अगदी त्या समांतर रेषांसारखं झालेलं आहे. जीवन गणितासारखं बेरस झालंय, पण जीवनाचं गणित काही सुटत नाही. हे बघ, हे असं नको सांगितलं असतानासुद्धा ही गणिताला टोचून टोचून बोलणार. मग मलाही राग येतो. इथे राहायचं असेल तर गणिताचा मान सन्मान ठेवायलाच हवा, नाहीतर. एवढं बोलून विशाल शांत झाला. नाहीतर काय, घर सोडून जा असंच म्हणायचंय ना? मग हे काय, चाललोय आम्ही, वहिनी म्हणाल्या. दोघांचं भांडण आता इरेला पेटलं. मग बोकील सरांनी मध्यस्थी केली. अरे थांबा थांबा जरा, तुम्हाला जो काही निर्णय घ्यायचा आहे तो घ्या, पण आधी सध्या मी काय सांगतो ते ऐकून घ्या. अशी भांडणं करून तुमच्या आयुष्याचं आणि संसाराचं गणित तर सुटणार नाहीच, पण आपल्या मुलाच्या भविष्याचं मात्र तुम्ही लसावीचा मसावी करून टाकाल. आणि या मसावीचा अर्थ कळतोय का? हा मसावी म्हणजे महत्तम सामायिक विल्हेवाट. वहिनी, मी त्याच्याशी बोलतो, तुम्ही पाच मिनिटं जरा आत थांबता का? बोकील म्हणाले. अमृता रागारागाने पाहत राहिली. अहो, तुमच्याशी पण बोलणार आहे, पण आधी त्याच्याशी बोलतो. बोकील भाऊजींनी समजावल्यावर अमृता वहिनी आत गेल्या. बोकील भाऊजींनी बोलायला सुरुवात केली. हे बघ विशाल, तुझा हा अतिरेकीपणा तुला नक्कीच खड्ड्यात घेऊन जाईल. अरे, एखाद्या विषयावर, वस्तूवर प्रेम असणं, आकर्षण असणं ठीक आहे, पण त्याचा अतिरेक कधीच करू नये. अति तिथे मातीच असते. तुझ्या या मेंदूला आणि तुझ्या या स्वभावाला त्या गणिताची एवढी सवय झाली आहे की दुसऱ्या कोणत्या गोष्टी तुला दिसतच नाहीत, समजतच नाहीत. गणितासारखा रुक्ष विषय शिकता शिकता, शिकवता शिकवता तू गणितासारखाच रुक्ष झाला आहेस. तुझा मेंदू सतत आकडेमोड करतोय, म्हणून तुला नफ्या तोट्याची चिंता सतत वाटत राहते. पण यातून बाहेर ये मित्रा, नाहीतर पश्चातापाशिवाय बाकी दुसरं काहीही हातात येणार नाही. तुला वहिनीच्या आणि आर्यच्या भावना कळतच नाहीयेत. आता याच्यापेक्षा अधिक ताणून धरलंस तर हातात फक्त अंकच राहतील, नात्याची समीकरणं मात्र कायमची तुटून जातील. माझं बोलणं तुला फार पटलेलं आहे असं वाटत नाही, पण मी सांगायचं कर्तव्य केलं. आता एक काम कर, मी जसं तुला समजावलं तसं वहिनींना सुद्धा समजावणार आहे, तेव्हा तू आत जा आणि वहिनींना बाहेर पाठव. अमृता वहिनींशी बोलण्याची कामगिरी मोठी होती. अमृता वहिनी बाहेर आल्या तोच बोकिलांनी जगमधलं पाणी ओतून पाण्याचा ग्लास आधी त्यांच्यासमोर धरला. वहिनी, हे पाणी घ्या आणि मी काय सांगतो ते आधी थंड डोक्याने ऐकून घ्या.
हे पहा, तुम्ही असं रागावून माहेरी गेलात तर त्याने काय होणार आहे? आठ पंधरा दिवसांनी तुम्हाला परत यावंच लागेल. मग उलट त्याने त्याचा अहंकार आणि गणितप्रेम दुपटीने वाढेल. अहो, काटा हा तलवारीने नाही, काट्यानेच काढावा लागतो. बोकील भाऊजींनी समजावलं. पण भाऊजी, मग मी काय करावं? अमृताने विचारलं. अहो, मगाशी बोलता बोलता तुम्ही म्हणालात ना मी मराठी एम ए आहे म्हणून, आणि आता यांच्याबरोबर राहून राहून माझ्या मराठीची पार भूमिती झाली आहे ते. मग आता बदला घ्यायचा, भूमितीचं व्याकरण आणि बीजगणिताचं शिकरण करायचं. मग मात्र अमृता वहिनीने आश्चर्याने विचारलं, ते कसं काय? अहो, तो प्रत्येक वेळेस गणिताचं शस्त्र उचलतो ना, मग तुम्ही मराठीचं अस्त्र उचला. गणिताची समीकरणं अंगावर धावून आली की मराठीचं व्याकरण त्याच्या अंगावर सोडून द्यायचं. गणिताच्या प्रमेयाने हल्ला केला तर व्याकरणाच्या अलंकाराने तो परतवून लावायचा. भूमितीच्या आकृत्या नाचायला लागल्या की कवितेचं यमक जुळवून तांडव करायचं. कळली का आयडिया? थोडंसं धाडस, बुद्धी, संयम लागेल, पण उपाय हाच आहे. बोकील भाऊजींनी मस्त आयडिया देऊन टाकली. Thank you भाऊजी. आता पहाच तुम्ही, पुढच्या वेळेला याल ना तेव्हा हे तुमच्यासमोर चक्क कविता गुणगुणत असतील. भाऊजींनी वहिनीच्या हातावर टाळी दिली आणि म्हणाले, शुभस्य शीघ्रम. बरं, आता तुमच्या यजमानांना बोलवा. दोघांनाही तीर्थप्रसाद देऊन तर झालेला आहे, तेव्हा आता आम्ही निघतो. विशाल सर आल्यानंतर बोकील बोलू लागले, तुमच्या तुमच्या परीने समजुतीने वागा, बाळाच्या हिताचा विचार करा रे, येतो मी. असं म्हणून बोकील निघून गेले. चला, जेवण झालं असेल तर वाढायला घ्या. चतकोर भाकरी, पाऊण वाटी वरण, शंभर ग्रॅम भाजी, नेहमीच्या थाटात विशाल सर म्हणाले. अमृताने पण मग लेकाला जेवायला बोलावलं. नवऱ्याचंही ताट वाढलं आणि मग तिने तिच्या भात्यातले एक एक बाण काढायला सुरुवात केली. पण हे बाण विषारी नव्हते, छान छान कवितांचे होते. गोड आवाजात अमृता बोलू लागली, पानात पान हिरव्या केळीचं, आली अक्कल मला वेळीचं. माझ्याकडून आपला झाला अपमान, पण आता ठेवीन हा गणिताचा मान. उतणार नाही, मातणार नाही, गणिताचा वसा टाकणार नाही. बायकोचं हे असं चमत्कारिक बोलणं ऐकून विशालरावांना जरा हसूच आलं. छान केलीस हो कविता, पण त्यातला अर्थबोध अधिक छान होता. गणिताचा मान ठेवायलाच हवा, कारण टला ट जुळवून कविता बनवण्याइतकं ते सोपं नसतं. नवऱ्याने तलवार काढली तसा तिने मग दुसरा बाण काढला. खरंच नाथ, तुम्ही महान, रामानुजनचे शिष्य लहान. आकडे तुमचे जीव की प्राण, पण बायको मुल मुलगा पायातली वहाण. अगं बस बस, कंटाळा आला आता. जरा कुठे कौतुक केलं की लगेच कवितेचा कार्यक्रम सुरू करू नकोस, डोकं उठलं माझं. चल जेवून घेऊया, विशाल सर म्हणाले. पण परत उत्तर कविते कवितेतूनच मिळालं.
व्यास मोडून भाकरी दिली, परिघावर तुपाची धार सोडली, तरीही प्रेमाचं वर्तुळ अपूर्ण कसं? मध्यबिंदू सोडून कर्कटक फिरतंय जसं. बायकोचं ते बोलणं ऐकून विशाल सरांचं डोकं गरगरायला लागलं. बस बस कर गं, काय चाललंय? त्यांनी पटापटा जेवण उरकून घेतलं. हात धुवायला म्हणून किचनमध्ये आले तेव्हा पुन्हा एकदा नको असलेली चारोळी कानावर पडली. भांडी घासा धुणी धुवा, आयुष्यात नाही राम, नाही मजा नाही आनंद, हरे कृष्णा हरे राम, हरे कृष्णा हरे राम. रात्री झोपतानाही तेच. अहो ऐका ना, मला एक छान नाव सुचलंय, पटकन घेते हा मी. चादरीवर चादर पिवळी चादर, चादरीवर चादर पिवळी चादर, विशालराव आहेत आर्यभट्टचे फादर. अगं बस ग, या अचकट विचकट पानसट कविता आता बास झाल्या, कान किटले माझे. विशाल सर म्हणाले, अहो असं काय, माझं तुम्हाला कौतुक नाही, पण आता तुम्हाला मनवल्याशिवाय मी काही ऐकणार नाही. नको रुसवा नको राग, आता कुठे आली जाग, एवढे वर्ष फक्त घातले वाद, आता देणार प्रेमाची साथ. अमृताने पुन्हा एकदा कवितेचे बाण चालवून सरांना शरपंजर केलं होतं. अमृता, आता हे सगळं थांबवणार आहेस का? पण ती कुठे थांबायला, आत्ताच कुठे झाली सुरुवात, कसा करू लगेच अंत, भावनांना माझ्या मिळालीय वाट, मन आता कुठे झालंय शांत. वैतागत विशाल सरांनी लाईट बंद केली, पण कानावर तेच तेच यमक जुळवलेले शब्द इच्छा नसूनसुद्धा पडत होते. हे सगळं मुद्दाम आपल्याला त्रास द्यायला ही करतेय, करू देत, आज दिवस करेल, उद्या राहील गप्प. पण आता युद्ध छेडलं गेलं होतं. सकाळी उठल्या उठल्या अमृताने पुन्हा सुरू केलं. भोपळा देऊ की भेंडी, की देऊ हिरवीगार गवार, टवटवीत भाज्यांसारखा आलाय माझ्या प्रेमाला बहार. बस बस अमृता, तुझ्या पाया पडतो, आता थांबव हे, नाहीतर माझे कान फुटतील. थांबवेन थांबवेन, पण आहे एक अट, आमच्या विरुद्ध नको तुमच्या गणिताचा कट, नको आम्हाला आकडे, नको मोठाले अंक, आम्हाला फक्त हवेत आता आनंदाचे पंख. नको आम्हाला अल्फा बीटा थिटा, अंगावर खेळवायच्यात समुद्राच्या लाटा. नको आम्हाला बिंदू किरण भली मोठी रेषा, आमच्याशी बोला प्रेमाची साधी सरळ भाषा. पूर्णांक अपूर्णांकाचा नको आम्हाला त्रास, तुमच्या प्रेमळ स्वभावाचा हवाय फक्त सहवास. गणिताच्या अतिरेकी अतिरेकी प्रेमाला करा एकदाच स्वाहा, तेव्हाच मग तुमची करू आम्ही वाहवा. गणिताची आकडेमोड करताना विसरलात एक गोष्ट, म्हणून सांगावंसं वाटतं आता खरं आणि स्पष्ट. तुमच्यावर खरं प्रेम करणारे आहेत आज रुष्ट, या गणित हट्टापायी आपल्या संसारालाच लागले दृष्ट. आणि मग बोलता बोलता अचानकच तिला रडू कोसळलं. आता मात्र विशाल सर चांगलेच गडबडले. अमृता, काय गं हे?
अहो मग काय करू? इतकी वर्षं सहन केलं. पण तुमची ती आकडेमोड, कंजूसपणा दोन्ही जात नाही. थकले हो आता. तुमच्या या हट्टाच्या विरुद्ध लढण्यासाठी मीही एक हट्ट पकडला. पण आता मीच थकले. लढताना दोघांच्या तलवारी चालत राहिल्या तर कोणीतरी घायाळ होणारच. दोघांपैकी कोणीही घायाळ झालं तरी त्याचा त्रास मलाच होणार. तुमच्या हट्टासमोर मी नमतं घेतलंय. पण आता एवढंच सांगतेय, आता नाही सहन होणार. संसाराच्या परीक्षेतील आकडेमोड इतकी पण क्लिष्ट करू नका की ती आकडेमोड करता करता वेळ संपून जाईल आणि तिसरी बेल पण वाजेल आणि जेव्हा रिझल्ट हातात पडेल तेव्हा हातात शून्याव्यतिरिक्त काहीच नसेल. तिचे डोळे पाण्याने डबडबले. या उपर मला काहीही बोलायचं नाही. तुमचा डबा ठेवलाय, चहासुद्धा ओतून ठेवलाय, तेवढा घेऊन जा. निमूटपणे डबा भरून विशाल सर निघून गेले. हताशपणे अमृता बसून राहिली. संध्याकाळच्या भाजीसाठी तिने गवार काढली आणि तेवढ्यातच दरवाजावरची बेल वाजली. समोर विशाल सरच उभे होते. त्यांना पाहून तिला आश्चर्यच वाटलं. ती काही बोलणार त्याआधीच त्यांनी बोलायला सुरुवात केली. आता काही बोलू नकोस, विचारू तर काहीच नकोस. आपल्याला जायचंय फिरायला, तळ्यामध्ये डुंबायला, समुद्राच्या लाटा झेलू, सुसाट येणाऱ्या वाऱ्याशी खेळू. नको आता गणिताची आकडेमोड. मूर्खपणामुळे माझ्या संसाराची तोडमोड. कळलीय मला माझी चूक, भागलीय माझी गणिताची भूक. झालं गेलं सगळं विसरू. आपल्या संसाराचा आता नंदनवन करू. एवढं बोलून एक पॉज घेत विशाल सर थांबले. गालावर हात ठेवून अमृता आपल्या रुक्ष नवऱ्याकडे पाहतच राहिली. अगं चल चल, माझ्याकडे पाहत काय राहिलीस? आपल्याला अलिबागला जायचंय. ते ऐकताच आर्य बाहेर आला. बाबा खरंच? हो रे, दोन दिवस शाळेला सुट्टी. उड्या मारतच आर्य आनंदाने बॅग भरायला गेला. अमृताने भरल्या डोळ्यानेच नवऱ्याला खूप खूप thank you म्हटलं. विशाल सरांनी सुद्धा पुन्हा एकदा तिची माफी मागितली. आता सगळं सगळं छान होणार होतं, कारण गणिताला पाझर फुटला होता आणि त्यातून आता भावनांच्या कविता वाहत होत्या.